राज्यात उद्योग व व्यापारी क्षेत्राचे राज्यस्तरावर प्रतिनिधित्व करीत असलेल्या महाराष्ट्र स्टेट चेंबर ऑफ कॉमर्सचे विद्यमान अध्यक्ष व कोल्हापूर उद्योजक ललित गांधी यांनी विटा यंत्रमाग संघाच्या कार्यालयास सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी शहरातील विटा यंत्रमाग संघाचे अध्यक्ष किरण तारळेकर, अनिल यंत्रमाग संघाचे वैभव म्हेत्रे, किराणा संघटनेचे पांडुरंग डोंबे व कांतीलाल जोगड, कापड व्यापारी संघटनेचे संजय भस्मे, दिलीप टेके व संतोष तारळेकर, सराफ संघटनेचे प्रसाद दिवटे, कुक्कुटपालन संघटनेचे शत्रुघ्न जाधव, सॉ मिल संघटनेचे निलेश पटेल, सुतारदादा या व्यापारी प्रतिनिधींसह यंत्रमागधारक व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक किरण तारळेकर यांनी केले व महाराष्ट्र चेंबूरमध्ये राज्यातील वस्त्र साखळीची शाखा सुरू करून ginning, spinning, weaving, processing, garment या घटकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी सहकार्य करावे अशी मागणी केली. यावेळी त्यांनी वस्त्र साखळीचा कच्चा माल असलेल्या कापसाच्या किमतीमुळे प्रभावित झालेली वस्त्र उत्पादनांची निर्यात व त्यामुळे निर्माण झालेले प्रश्न, तसेच चायना देश बांगलादेशच्या माध्यमातून भारतात शून्य कराची करीत असलेली प्रचंड निर्यात व त्यातून होत असलेले नुकसान या प्रश्नांची माहिती दिली. पांडुरंग डोंबे यांनी GST अंतर्गत किरकोळ विक्रीलाही ई-वे बिल करावे लागणार आहे, त्यास 50 किलोमीटरच्या आतील वाहतुकीस सूट असावी अशी मागणी केली. कुक्कुटपालन व्यवसायातील शेंग पेंडीसारख्या कच्च्या मालावर GST आहे, तर अंड्यावर GST नसल्याने कोंबडी खाद्याची उत्पादन किंमत वाढत असल्याने भरलेला GST परत मिळवून देण्याच्या तरतुदीसाठी इन्व्हेस्टेड टॅक्स स्ट्रक्चरद्वारे प्रयत्न करावेत यासारख्या प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. ललित गांधी यांनी या सर्व प्रश्नांची आपण नोंद घेतलेली असून त्याच्या सोडवणुकीसाठी जरूर प्रयत्न करू असे आश्वासित केले. आभार प्रदर्शन नितीन तारळेकर यांनी केले. Agrani News, Vita.